कार्यालयासमोर आज आमरण उपोषण करण्यात आले का आणि कशाबद्दल? कोणाची गळचेपी करण्यात येते, कोणाला मॅनेज करण्याचा प्रकार घडतोय का, किंवा जो विद्यार्थी आहे त्याला शिक्षणापासून वंचित ठेवताय का, त्याला कुठल्या प्रकारे त्रास आहे, त्या संदर्भात झुंजार छावा संघटनेतर्फे आज या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात आलेले. तुमच्यावरती
कारण की वारंवार आम्ही शिक्षण विभागाला कळत गेलेलो आहे. गेल्या उपोषणाला बसायच्या काही दिवसापूर्वी मी शिक्षण अधिकारी मॅडमला भेटलो होतो. मॅडम, मी उपोषणाला बसू शकतो, बसणार आहे, तुम्ही कारवाई करा त्याच्यावर. तर त्याच्यानंतर जो संस्थाचालक आहे त्याचं म्हणणं पडलं शिक्षण विभाग आणि उपसंचालक विभाग मी खिशात घालून येतो, तुम्ही कुठं जा, आम्ही आमदार पण मॅनेज करतो, आम्ही सगळ्यांना पैसे पुरवतो, त्यामुळे तुमची कुठं पण गेले तर कारवाई होणार नाही. त्यामुळे मी लोकशाही मार्गाने गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. अद्याप त्यांना कुठल्याही प्रकारची या ठिकाणी कारवाई केलेली नाही. अद्याप मला म्हणजे असं वाटतंय खरंच शिक्षण विभाग त्या संस्था चालकाच्या खिशात.
कशाबद्दल म्हणजे तुम्ही हा आमरण उपोषण जो करताय, संस्था चालक हा कशाबद्दल, याची कुठल्या प्रकारे विद्यार्थ्यांना त्रास आहे?
विद्यार्थ्यांना काही दिवसापूर्वी दिनांक मला वाट माझा अंदाज चार चार दिवशी चार तारखेला मुलीला पाटणे मॅडम कोणतरी तिथले वर्ग शिक्षिका आहे त्यांनी मारहाण केली. त्याच्यानंतर मी दिनांक मला वाट त्याच्यानंतर मी शिक्षण विभागाला तक्रार दिली का अशी अशी या ठिकाणी शाळेमध्ये मुलीला फीस घेताय, ती शाळा साठ टक्के अनुदानित आहे, अनुदानित शाळा असताना ते मुलीकडून फीस घेताय, आरटीच्या नियमात ती शाळा बसत नाही बसत नाही तरी पण मॅडमला मी कळवलं, त्यांना पत्र काढलं नाही, पत्र काढलं वारंवार तिथे चक्रा मारल्या, त्याच्यानंतर त्यांनी पत्र काढलं, पत्र काढून सुद्धा पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही अजून त्यांनी.
याच्यामध्ये सर्वस्व बेजबाबदारपणा, निष्काळजीपणा तुम्हाला वाटतोय का?
बिलकुल वाटतो शिक्षण विभागाचा. आम्हाला ते म्हणताय तुम्ही समजा ते म्हणते कुठे हिंडा, कोण म्हणतं संस्थाचालक, म्हणजे संस्थाचालक हा खरंच पैसे याला पुरवतो हे आम्हाला वाटतंय आता असं.
तुमच्या संस्था चालकावरती आरोप आहे का तो शिक्षण अधिकारी, वरिष्ठ जे अधिकारी लोक आहेत त्यांना पैशाचा धाक दाखवून मॅनेज करून कुठली कारवाई होऊ देत नाही का?
तेच आहे, कारण की अजून तीन दिवस झाले आम्हाला उपोषणाला बसलोय. उपोषणाला बसायच्या अगोदर आम्ही वारंवार शिक्षण विभागाला कळवतोय का आम्ही उपोषणाला बसू, तुम्ही कारवाई करा, आम्ही उपोषणाला बसू, कारवाई करा. आम्ही पालकांना पण घेऊन तिथं त्या मुलीला, चिमुकली मुलगी, ती लहान मुलगी, त्या मुलीने स्वतः सांगितलं मॅडम मला मारहाण करताय, पत्र तिथं व्यवहार झाल्यानंतर तिथं मला टॉर्चर होतोय, तरी पण अजून पण मॅडमनं ते म्हणे हा ठीक आहे म्हणे, मॅडम ठीक आहे म्हणल्यानंतर तरी कारवाई काही केली नाही, त्याच्यामुळे आम्हाला आज उपोषणाला बसावं लागलं.
पण जे पीडित आहे, पीडित तरुणी मुलगी आहे, ती मुलगी तुमच्या सोबत येते, ती इथं का उपस्थित नाही सध्या?
कारण की तिचं शिक्षण चालू आहे, उद्या चालून संस्थाचालक म्हणू शकतो काय मुलीला मुलगी इथे येत नाही, शाळेत येत नाही, त्याच्यावर परत काहीतरी करू शकतं, त्याच्यामुळे
म्हणजे गैरहजर असल्यामुळे तिच्यावरती कारवाई होऊ शकते.
हो बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे. आणखी काय तुमचे आरोप कोणावरती आहेत का?
शाळेवर आहे, प्लस शिक्षण विभागावर आहे. का का बरं ते आतापर्यंत तीन दिवस झाले शिक्षण विभाग त्याच्यावर कारवाई करत नाही. त्यांनी जो अहवाल दिलेला आहे आरटीई मध्ये ती शाळा बिलकुल बसत नाही त्यांच्या अहवालात मध्ये. मग अहवालात असताना ते कारवाई का बरं करत नाही? माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे पाटणे मॅडमची आणि पालकांच्या संवादाची.
रेकॉर्डिंग दाखवा. तुमची काय प्रतिक्रिया याच्यावर?
त्याच्यावर मी बहुजन समता सेना जिल्हा अध्यक्ष, संभाजीनगर औरंगाबाद. आम्ही निलेश भाऊ असल, मी असल, माझा सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे की ज्ञानेश विद्यालय ही पण एवढी भ्रष्टाचारी एक का यांचे मनमानी व हुकुमशाही पद्धत चालू आहे. कारण की याच्या अगोदर आम्ही सात ते आठ महिन्यापासून या गोष्टीचा फॉलोअप घेतोय. तर हे लोक जे आहे ना, डायरेक्ट यांचं म्हणणं आहे संस्था चालकांचं का आम्ही शिक्षण विभाग असल यांना आम्ही खिशात घेऊन फिरतो काय, तर शंभर टक्के यांना चिरीमिरी देऊ हा सगळा कारभार चालू आहे. आणि जिल्ह्यामध्ये अशा पुष्कळ शाळा आहेत, संस्था, का त्या शंभर टक्के साठ टक्के ग्रँडेड असताना देखील ते फीस विद्यार्थ्याकडून घेत आहेत.
तुमचं म्हणणं असं आहे का गोरगरीब विद्यार्थ्यांकडनं हा फीस उकळण्याचा प्रयत्न चालू आहे?
हो हो हो, ज्या गरिबां ज्या गरीब लेकरांचे जमा पुंजी दहा ते पंधरा हजार असेल तर हे लोक ते प्रायव्हेट शाळा स- असल्यासारखे ते फीज आकारतायत विद्यार्थ्याकडून. आणि शंभर टक्के ग्रँड असणारी शाळा, साठ टक्के ग्रँड असणारी शाळा, त्यांचा कोणताही अधिकार नाही त्या विद्यार्थ्याकडून फी घ्यायची.
सध्या म्हणू शकतो का आपण लोकशाही नव्हे तर हुकुमशाही आहे.
हुकुमशाही म्हणाल काय हरकत नाही, शंभर टक्के हुकुमशाही आहे.
हुकुमशाही, हुकुमशाही, शंभर टक्के हुकुमशाही.
कारण की कोणत्याही अं, जर सरकारी कोणतंही कार्यालय असेल, एक किंवा दीड महिना खूप झाला. अद्याप आम्ही सात ते आठ महिन्यापासून फॉलोअप घेतो या गोष्टीचा काय, आणि उलट आम्ही आक्रमक भूमिका घेतली म्हणून समोरचे जे संस्था चालक आहे ते म्हणताय की यांनी खंडणी मागण्याचा प्रयत्न केला.
तुमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतायत का?
भरपूर वेळेस केला त्यांनी, मला धमकी पण दिली. मी तसं सीपी ऑफिसला एक पत्र दिलेले त्यांच्या विरोधात का मी उपोषणाला बसतोय, संस्थाचालक माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करू शकतो, माझ्या जीवास व माझ्या परिवाराच्या जीवास धोका आहे. मी अजून पण ते सांगतोय, उद्या चालून माझं उपोषण जरी उठलं मला संस्थाचालकाकडून आणि जे त्यांना पाठी राखे त्यांच्याकडून मला आज पण धोका आहे, उद्या पण धोका आहे आणि माझ्या परिवाराला पण धोका आहे.
तुमचा उपोषणाचा कितवा दिवस आहे आज?
आजचा तिसरा दिवस आहे.
कुठल्या कर्मचाऱ्याने तुम्हाला सलाईनचं वगैरे काही आश्वासन दिलेत का?
सलांचं वगैरे आश्वासन वगैरे काही दिलं नाही मला अजून. मी आत्ता सांगितलं त्यांना का मला चक्कर येते, मला अंधारा येत आहे, माझे ते म्हणतात घाटीला जावं लागेल. मी जर घाटीला गेलो इथं उपोषण उठून जाईल. लोकशाही मार्ग आहे हा, मी घाटीला काही जाणार नाही. जे काय करायचं ते इथंच करा. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही, पालकाला न्याय मिळत नाही आणि त्या पीडित मुलीला न्याय मिळत नाही, तोपर्यंत मी इथून मेलो तरी चालेल, पण मी इथून हलणार नाही.
तुमची भूमिका आहे नेमकी कुठल्या भूमिकेवरती तुम्ही ठाम आहात?
माझी ही भूमिका आहे. ज्या मॅडमने त्या मुलीला मारहाण केली तिला तात्काळ तिच्यावर कारवाई करण्यात यावी. I T अनुसार ती शाळा भरत नाही, तात्काळ त्या मान्य त्या शाळेची मान्यता रद्द करून तात्काळ तिची प्रशासक नेमावे.
शाळा वंदे मातरम शाळा, या शाळेचा काही गैरवर्तणूकपणे त्या.